सर्व देवाधिकांनी त्या शंभू महादेवाच्या पार्वती मातेला दयाचना कोण केली.
केली बाबा.
हीच ती महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे का नाही?
हो. हा.
त्या महिषासूर सारख्या बलाढ्य दैत्यावर चालून कोण गेली. त्या दैत्याला कोण चुकलं बाबा की त्या शिवाची पार्वती आहे, हिच्यातून वध होणार याच्यात काहीच बदल नाही, पण शरण गेलेले देव कधी मरण देत नाही.
केली बाबा. हा. हो. बदल नाही.
म्हणून तो महिषासूर सारखा बलाढ्य दैत्य जगदंबेच्या पायाखाली लीन कोण झाला.
नाही. हा. हा.
जगदंबेने त्याला आपल्या पायाखाली कोण चिरडला, म्हणून तिचं नाव पडलं महिषासूर मर्दिनी.
हो. हा.
हीच महिषासूर मर्दिनी महाराष्ट्रामध्ये आली आणि प्रथम पहिला ठाण निर्माण केलं नांदेड जिल्ह्यामध्ये असणार माहूरगड.
हो. हा.
आणि त्या माहूरगडी नांदेड असणारी रेणुका माता, शक्तिपीठांपैकी प्रथम पहिला शक्तिपीठ त्या बाल परशुरामाची जननी ही रेणुका माता.
माहूरगड. रेणुका माता. हा. हा. रेणुका माता.
कर्नाटकातली सौंदतीची यल्लम्मा महाराष्ट्रामध्ये आली आणि प्रथम पहिलं ठाण रेणुकेचं निर्माण केलं.
यल्लम्मा. हा. झाला.
दुसरं शक्तिपीठ अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजा भवानी माता आहे का नाही?
हा. तुळजाभवानी माता.
शिव छत्रपती शिवाजी राजांना प्रसन्न झाली.
हा.
भवानी मातेने शिवबाला तलवार कोण दिली. नवे नवे सर्व मराठ्यांचं स्वराज्याची निर्मिती करण्यासाठी जगदंबेने मोलाचा वाटा कोण उचलला.
हा.
पण ती जगदंबा एवढ्यावर थांबली नाही.
उचलला बाबा.
तिथून पुढे त्या आदिमाया पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेली आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाताना शिव छत्रपती शिवाजी राजांच्या साताऱ्याच्या आणि कोल्हापूरच्या राजगादीवर ठाण मांडून कोण बसली आणि करवीर संस्थानाची ती कराड कोल्हापूरची ती आदिमा शक्ती आई अंबाबाई कोण झाली.
नाही. हा. हो. हो. झाली बाबा.
उदो उदो कालाची गर्जना झाली.
हा.
त्या देवीचे प्रथम पहिले भक्त म्हणून या गोंधळी मंडळींना आमंत्रण करण्यात आलं.
हा.
जगदंबेला असं घटी सजून तिच्या नावाचं गोंधळ कोण चालू झाला.
हा बा.
आणि राहत्यापैकी राहिलेला अर्ध शक्तीपीठ सांगायला पाहिजे.
सांगायला पाहिजे बाबा.
या बाई नाशिक जिल्ह्यात
हा.
दिंडोरी तालुक्यात,
हा बाबा.
या नाशिक जिल्ह्यात
दिंडोरी तालुक्यात.
सप्तशृंगीचं देऊळ आहे वणी तालुक्यात. सप्तशृंगीचं देऊळ आहे वणी तालुक्यात. माझ्या आईचं देऊळ आहे वणी तालुक्यात.
या बाई नाशिक जिल्ह्यात, दिंडोरी तालुक्यात. या बाई नाशिक जिल्ह्यात, दिंडोरी तालुक्यात.
तुझ्या नावाचा गोंधळ आई वाजतो संबळ. तुझ्या नावाचा गोंधळ देवी वाजतो संबळ. नको प्रपंच हा लटका मला नवे उदारून. नको प्रपंच हा लटका देवी नवे उदारून.
मुळा माया रेणुके मला, मुळा माया रेणुके मला, नाही आसरा कोणाचा, मुळा मायाचं देऊळ आहे वणीच्या डोंगरात, सप्तशृंगीचं देऊळ आहे वणीच्या डोंगरात, माझ्या आईचं देऊळ आहे वणीच्या डोंगरात,
हॅलो हॅलो. देऊळ आहे वणीच्या डोंगरात,
हेच ती सप्तशृंगी माता, 18 भुजाची नार आणि बालिकेचा अवतार, 18 हात असणारी ही जगदंबा बालिकेचा अवतार धारण केला म्हणून तिला आद्य शक्तीपीठ कोण म्हणलं जातं.
अवतार.
म्हणून महाराष्ट्र असणार महाराष्ट्राचं आराध्य दैवत सांगण्यात त्या तुळजापूरच्या तुळजा भवानी आयला, सांगण्यात त्या जगदंबेला हे तुझा 5 नंबरचा गोंधळ कोण मांडलेला आहे.
भवानी आईला मांडलेला आहे.
मी तुळजापूरची तुळजा भवानी माता या जगदंबेला या मेहता कुटुंबाच्या घरी आमंत्रण करायचं तरी कसं सांगायला पाहिजे.
आता सांगायला पाहिजे.